नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी सोन्याच्या दरात काय झाला बदल, बघा काय असतील दर, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, Maharashtra आणि झारखंड विधानसभेचे निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. निवडणुकीचा निकाल लागण्याआधी सोन्याचा भाव वाढला होता, पण सोन्याच्या दराने उच्चांक गाठला होता. रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम देशातल्या सोन्याच्या दरावर झाला आहे. भारतीय सराफा बाजारातली शुक्रवारी परिस्थिती पाहिली तर सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये वाढ झाली होती. मित्रांनो, इंडियन बुलियन्स या वेबसाईटनुसार दिलेल्या माहितीनुसार देशातील सोन्याच्या आणि चांदीच्या दराने उच्चांक गाठला होता. केवळ आठ दिवसाच्या कालावधीत सोन्याचा दर चौऱ्याहत्तर हजार रुपयावरून अठ्ठ्याहत्तर हजारावर पोहोचला होता. चांदीचा दर एकोणनव्वद हजारावरून एक्क्याण्णव हजारावर पोहोचला होता. पण आज तेवीस नोव्हेंबर रोजी दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याहत्तर हजार पन्नास रुपये आहे, तर एक किलो चांदीचा दर एक्क्याण्णव हजार दोनशे वीस रुपये इतका आहे. आठवडाभरातल्या परिस्थितीचा विचार केला तर सोन्याच्या दरामध्ये आठ दिवसामध्ये चार हजार रुपयांची वाढ झाली होती, तर चांदी ब्याऐंशी हजार रुपयावरून एक्क्याण्णव हजार रुपयावर पोहोचली होती. सणासुदीच्या आणि लग्नसराईच्या काळात सोने आणि चांदीच्या दर वाढल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुमच्या शहरातील बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचा दर काय असेल? Mumbai मध्ये एकाहत्तर हजार चारशे अठरा तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर सत्याहत्तर हजार नऊशे दहा रुपये इतका आहे. तर पुणे, Nagpur आणि नाशिक, कल्याण आणि जळगावमध्ये हाच दर चालू आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की चोवीस कॅरेट सोने शहात्तर हजार नऊशे बत्तीस तर तेवीस कॅरेट सोने शहात्तर हजार सहाशे चोवीस तर बावीस कॅरेट सोने सत्तर हजार चारशे सत्तर रुपयावर आहे. तर अठरा कॅरेट आता सत्तावन्न हजार सहाशे नव्याण्णव तर चौदा कॅरेट सोने पंचेचाळीस हजार पाच रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार तीनशे सतरा रुपये इतका झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.